बिना गूळ बिना साखर ड्रायफ्रूट्सचे हेल्दी लड्डू बनविण्याची सर्वात सोपी पद्धत. थंडीमध्ये जर तुम्हाला डिंकाचे लाडू खायचे नसतील तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना जमतील अशा पद्धतीचे ड्रायफ्रूट्सचे लाडू. चला स्टार्ट करूयात रेसिपीला. त्यासाठी सर्वात अगोदर साहित्य बघूयात की आपल्याला काय काय लागणार आहे ते. तर इथे एक मोठा वाटी बदाम घेतलेले आहेत, छान सपाट वाटीने मोठी वाटी बदाम घेतले, सारख्या वाटीने काजू घेतलेले आहेत, मनुका घेतलेले आहेत अर्धा वाटी, अर्धा वाटी खोबऱ्याचं किस घेतलं, इथे अर्धा वाटी बिया घेतलेल्या आहेत म्हणजेच भोपळ्याच्या बिया आहेत, यामध्ये सूर्यफुलाच्या बिया आणि मगजबी हे सर्व बिया मिळून अर्धा वाटी इथे घेतलेलं आहे प्रमाण. इथे अर्धा वाटी खारीकचं पावडर घेतलेलं आहे, मी इथे घरीच तयार केलेला आहे हा पावडर, तर इथे अर्धा वाटी घेतलं. एक छोटा वाटी पिस्ता घेतलेला आहे पाहू शकता, आणि एक वाटी भरून गाईचं तूप घेतलेलं आहे. यामधून जेवढं तूप लागेल तेवढं आपण इथे वापरूयात. आणि इथे आपण गुळाचा वापर करणार नाही, तर इथे खजूर घेतलेले आहेत मी. सर्व यामध्येच आपण तयार करून घेऊयात लड्डू, पाक वगैरे करण्याची काहीही आवश्यकता पडणार नाही. इथे अर्धा वाटी अक्रोड घेतलेले आहेत, अशा पद्धतीने पाहू शकता. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे अगोदर तूप टाकून घ्यायचं एका भांड्यामध्ये. तूप टाकून घेतल्यानंतर याला व्यवस्थित असं मेल्ट होऊ द्यायचं आहे. तूप छान असं मेल्ट झालं की यावरती बदाम टाकायचे आहेत. तर इथे जवळपास मी तीनशे ग्राम म्हणजेच एक वाटी बदाम आहेत, यांना छान क्रंची होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजेच दाताखाली आले तर खूप छान टेस्टी वाटतात. तर पाहू शकता यांचं थोडं कलर चेंज झालेला आहे आणि फुटायला लागलेले आहेत बदाम. तर याला एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. सर्व बदाम मी इथे काढून घेतलेले आहेत. आता राहिलेल्या तुपावरती काजू घ्यायचे आहेत, यांनासुद्धा छान रोस्ट करून घ्यायचं. काजूसुद्धा मी इथे तीनशे ग्राम म्हणजेच एक वाटी घेतलेले आहेत. काजूंचा छान कलर चेंज झालेला आहे, यांनासुद्धा बदामवरती काढून घ्यायचं आहे. सर्व काजू काढून घेतलेले आहेत. आता राहिलेल्या तुपावरती अक्रोडसुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. असं ड्रायफ्रूट्स खायला दिलं मुलांना तर खात नाही, तर अशा पद्धतीने लाडू बनवून देऊ शकता, त्यांना खूप आवडतील आणि खूप हेल्दीसुद्धा राहतात. यासोबतच मी इथे पिस्ता घातलेला आहे, दोन्ही एकत्र छान असं फ्राय करून घेते. छान रोस्ट झालेले आहेत, यांना त्यावरतीच काढून घ्यायचं आहे सर्व.
आता कढईमध्ये आणखी एक चमचा भरून तूप घालायचं. तूप आपण इथे थोडं थोडं वापरणार आहोत, एकदम तूप वापरायचं नाही आहे. तूप छान मेल्ट होऊ द्यायचं. तूप मेल्ट झालं की यावरती आपण ज्या घेतलेल्या होत्या बिया त्यावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. यांनासुद्धा क्रंची होईपर्यंत फ्राय करायचे. फ्राय झालेल्या बियासुद्धा यावरतीच थंड होण्यासाठी काढून घेऊया. आता राहिलेल्या तुपावरती खारीकचं पावडर घेतलेलं होतं तो सुद्धा छान असं रोस्ट करून घ्यायचं. छान मऊ होतो रोस्ट केल्यामुळे. थोडं तूप आणखी घालूया, थोडं कमी वाटत आहे त्यामुळे यांना छान पाच मिनिटे रोस्ट करून घ्यायचं आणि त्यानंतर इथे खोबऱ्याचं किस घालायचं आहे. तर घेतलेला सर्व खोबऱ्याचं किस मी यामध्ये घालते आणि यांनासुद्धा पाच मिनिटे फ्राय करून घेते. छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण हा एक लाडू खाऊ शकतात. छान रोस्ट झालेला आहे, पाहू शकता. आता खारीकचं पावडर आणि खोबरा किस याच भांड्यामध्ये ठेवायचं. इकडे रोस्ट केलेले बदाम छान थंड झालेले आहे. मी अर्धा तासापर्यंत थंड होण्यासाठी ठेवलेले होते. आता हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आणि थोडं क्रश करून घ्यायचं. एकदम पावडरसुद्धा करायचं नाही आपल्याला, जवळपास ऐंशी टक्केपर्यंत बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान बारीक झालं, थोडं क्रंचीसुद्धा आहे, क्रश केलेला आहे थोडा. तर खारीक आणि खोबऱ्या किसच्या पावडरमध्ये हे घालायचं. सर्व मी अशाच पद्धतीने क्रश करून घेणार आहे. आणि एक वाटी बदामाचं मिश्रण मी इथे साईडला ठेवलेलं होतं, त्याला अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. म्हणजे दाताखाली आले तर खूप छान क्रंची वाटतात आणि टेस्टी वाटतात, त्यामुळे यांना क्रश करून घेणार नाही, फक्त थोडं कट करून घेणार आहे. तर पाहू शकता सर्व मी इथे कट करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने छान बारीक झालेले आहेत, पण दाताखाली आले तर खूप छान टेस्टी वाटतील, त्यासाठी मी अशा पद्धतीने करून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर सर्व एकसाथ बारीक केलं तरीही चालेल.
आता आपण इथे साखर किंवा तुपाचं काही वापर करणार नाही. तर मी इथे एका भांड्यामध्ये तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम करून घ्यायचं. तूप मेल्ट झालं की यावरती खजूर टाकायचं आहे. मी इथे साडेसातशे ग्राम खजूरचा वापर केलेला आहे. त्यामधील सर्व बिया काढून घेतलेल्या होत्या. यांना गरम करून घ्यायचं. गरम झाले की पटकन सॉफ्ट होतात. तुम्हाला वाटलं तर मिक्सरमधून काढूनसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे मनुका वापरायचे आहेत तर मी ते मनुका टाकला आहे. याच्यासोबतच मनुकासुद्धा छान सॉफ्ट होतात. तर पाच मिनिटे छान असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे छान सॉफ्ट होतील. तर पाच मिनिटांनी याचं टेक्स्चर एकदम चेंज झालेलं आहे. पाहू शकता छान सॉफ्ट झालेलं आहे, बारीक झालेले आहे. मिक्सरमधून काढलं तर लगेच होतील, पण मला वाटलं नाही की मिक्सरमधून काढावं, त्यामुळे मी असंच गरम करून घेतलं. आता यामध्ये तयार केलेलं सर्व मिश्रण घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचं. सर्व फ्राय झालेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ गरम करण्याची गरज पडणार नाही इथे, कारण गूळ वगैरे असलं तर कडक होण्याची भीती असते. इथे तसं काहीही नाही, खजूर छान सॉफ्टच राहतात. आता गॅसवरून खाली उतरवायचं आणि हाताच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घ्यायचं. इथे कोणत्याही प्रकारचा पाक न तयार करता आपण लाडू वळणार आहोत खूप छान पद्धतीने. व्यवस्थित सर्व एकजीव झालेलं आहे. तुम्हाला वाटलं तर थोडं मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता हे तयार झालेले गोळे, पण मी सर्व एकजीव करून घेतले. आता लाडू वळण्यासाठी घेऊया. पाहू शकता छान पद्धतीने एकजीव झालेलं आहे मिश्रण. तर छोटे मोठे मीडियम कोणत्याही आकारामध्ये लाडू तुम्ही इथे वळून घेऊ शकता. तर पाहू शकता मी मीडियम आकारामध्ये लाडू वळून घेतला. आता या ताटामध्ये काढून ठेवणार आहे आणि सर्व लाडू अशाच पद्धतीने वळून घेणार आहे. थंडीच्या दिवसांमध्ये एक लाडू खाल्लं तरी कमजोरी वगैरे जी काही असेल ते सर्व निघून जाईल. हातपाय दुखण्याचे त्राससुद्धा मोठ्यांना असतात ते सुद्धा निघून जातील आणि छोट्या मुलांच्या आरोग्यासाठी तर खूप हेल्दी आहेत. नक्की तयार करा, खूप आवडतील सर्वांनाच. घरातील आणखी काही लोक असतील तर त्यांनाही तुम्ही मदतीसाठी बोलवू शकता लाडू वळण्यासाठी, कारण थोडा वेळ लागतोच. आपण जे थोडे ड्रायफ्रूट्स कट केलेले होते ते दाताखाली आले की एकदम मस्त वाटते, क्रंची वाटतात खायला आणि खायलाही खूप टेस्टी आहेत. थोडंसं इथे विलायची पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर पाहू शकता एवढे लाडू तयार झालेले आहेत. दिसायला जेवढे भारी खायलाही तेवढंच टेस्टी. मीडियम आकाराचे मी इथे ऐंशी लाडू तयार केलेले आहेत.
आता आपण एका हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवूया. तर हे बिना पाकाचे लाडू तुम्हाला कसे वाटले? साखर किंवा गूळ न वापरता छान पद्धतीने आपण हेल्दी लाडू तयार केलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. खूप खूप धन्यवाद.